नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन vlog. आज आपण बनवणार आहे काय म्हणतात Ramen. Ramen म्हणजे नूडल्ससारखं असतं, मॅगी बिगी असं त्यासारखं असतं. काय बोलते मम्मी? मम्मी बर्फ लावते. या <laughs> लाजली बघा कशी लगेच
लाजली गेलो.
लाजली. मी तुम्हाला Ramen दाखवतो. Ramen या माझ्या डब्यात ठेवलेलं आहे. हे बघा Ramen ना मेरी पॉमो. हे बघा, आता तुम्हाला बरोबर दिसेल. K Bomb Ramen 2M कडनं आहे, म्हणजे कोरियनसारखं आहे, कोरियन नूडल्ससारखं आहे. बघू, मी एक खाऊन झालो आहे ग्रीन पॅकेटवाला. ग्रीन पॅकेटवालाच एवढा तिखट आहे मित्रांनो, तर हा किती असेल? याच्यामध्ये लाल कलरचा पण भेटतो, तो तर जास्त असतो वाटतं बहुतेक. हे बघा मम्मी, तू खाणार Ramen? हे जांभळी घेते, आता झोपून उठले. खाणार? तिखट असतं पण.
मला नकोच आहे तर.
मम्मी माझी अशी मॅगी वगैरे खात नाही, मॅगीसारखं टाईप जास्त खातच नाही. मम्मीला फक्त एकच आवडतो, ओनली वन वडापाव. हा मम्मी, वडापाव आवडतो ना मम्मी?
मला झोपून उठलोय मी आता.
आत्ताच मम्मी झोपून उठले मित्रांनो. आणि मी असंच टाइमपास करत होतो काय ना काय. आता आठवलं जरा की Ramen बनवूया आपण. Ramen एकदम भारी, एकदम बादशाह, आणि खाऊया आता. या मित्रांनो, हे बघा आता घेतलेलं आहे करायला. हे पाणी घेतलेलं आहे जरासं. पाणी जास्त घेतलं का कमी घेतलं तर समजत नाही मला. जरा कमी करू काय मित्रांनो? कमी करतो. आता हा फोडून घेतो, बघूया ह्याच्यामध्ये कसं असतं. मी यूट्यूबला व्हिडिओ बघितल्या होत्या ह्याच्या, हे म्हणजे ह्या नूडल्सच्या. प्रत्येक वेगवेगळं असतं, काय काय ऑइलवाले पण असतात, म्हणजे काहीतरी वेगळं असतं. एवढं काय माहिती नाही मला ह्याच्यामध्ये. पण एक मी खाल्लेलं ग्रीनवाला खाल्लेलं आहे, त्याच्यामध्ये ना ऑइल असतं, ऑइल ते मिक्स नंतर करायचं असतं. आता हे कापतो, नंतर टाकून दाखवतो. मित्रांनो, हे बघू शकतात, हे मॅगी एवढं आहे. मॅगी तर 12 रुपयाला असते, पण हे 50 रुपयाला एवढूसा. आणि याच्यामध्ये मसाले, काही मसाले 2 आहेत. याच्यामध्ये काय आहे, प्रीमिक्स, याच्यामध्ये काहीतरी व्हेजिटेबल्स असतील. याच्यामध्ये मसाला वाटतं, आणि ह्याच्यामध्ये हात लावून असं वाटतंय भाजीसारखं काहीतरी आहे. ती हिप्पीमध्ये भेटतं ना, हिप्पीच्या मसाल्यात असतं ना, तसं प्रकारे असेल, काय नाही का असतं तसं. तो पण आपण आता गॅसवर ठेवूया हे पाणी आणि ती मॅगी टाकूया. एकदम छोटीशी आहे, बघूया पोट भरतं काय नाही.
हे बघा मित्रांनो, आता हे मी टाकलेलं आहे आणि जास्त झालं असं वाटतंय मला, नंतर काढावं लागेल बहुतेक. हे घेईल साचून पाणी. मसाले बघा, मसाले जरा खोलून बघायला पाहिजेत नंतरला. हे तिखट असणार आहे मला तर लय वाटतंय. हे काय नाही काय ते तर संपले, तर काही काम नाही. 50 रुपयाचा पाकिट एक मित्रांनो. तो लालवाला खायला पाहिजे होता मित्रांनो, तो लय डेंजर असतो. हा तर मित्रांनो हे बघा सुटलाय पुरा, जरा अजून वेळ होऊन दे. आई आई किती लांब आहे, तरी पण मी मध्ये मध्ये तोडला याला, नाही तर पुरा लांब झाला असता असा चाप करणं. आता हे मसाले, हे मसाले डायरेक्ट ह्याच्यात टाकायचे. काय काय याच्यामध्ये बाहेर काढून नंतरला ते टाकायचं असतं मिक्स. हे पण असं थोड्या वेळ नंतर टाकायचं असतं हे मसाले. आता आपण मित्रांनो हे मसाले टाकणार आहेत. पहिले हा टाकूया, हा छोटू पॅकेट बडा धमाका. बघू काय आहे याच्यामध्ये. तुम्हाला बोललो होतो ना मित्रांनो, याच्यामध्ये भाजी असणार, भाजी टाईपच आहे आता. अरे सगळा पडला एकदम चापकन, भाजीसारखंच आहे. चिली फ्लेक्स पण आहे का ते काय आहे मला एवढं माहिती नाही. आईला मिक्स हो चिपकला त्याला पुरा, हो का. आता हा मोठा पॅकेट बडा धमाका, त्याचं नाव पण आहे गे बॉम्ब डुम. ह्याला हे लय गिळगिळीत झाला, सगळं टाकायला लागेल. आई बघ ना, आता आपलं झालेलं आहे पुरा. हे बघा मित्रांनो, आता अचानक AC रिपेअरवाले आलेले, तर माझी Ramen बघा कशी झाली, एकदम घाण झाली, एकदम कडक. हे बघा, मी बाजूची खाल्ली, हे बघा कंटाळा आला. आणि लेमन टाईप सारखं आहे बघा, मला नाही आवडली मित्रांनो, खूप वेगळ्या प्रकारे आहे. तिखट पाहिजे, तिखट तिखट असं ना भारी वाटतं. हे काय खायचं आंबट आंबट. ती रेडवाली होती एक माडं, ती दादानी खाल्ली माझ्या, तुम्हाला ती दाखवली असती, ती भारी लागली असती. आता खातो, बनवलंय तर आता काय करणार. AC repair आलेला 4-5 वेळा झाले आमचं AC repair, तरी काय होत नाही. आता सर्व ठीक करून गेलं आहे बघा. माझी आई झाडू मारते, सगळं सर्व घाण करून गेलेत. आता हे खातो मी. हे बघा, हे ना, हे एकदम असं ताणलं पाहिजे, असं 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 असतं ना एकदम लांब लांब, तसं झालं पाहिजे. आणि हे बघा कसं आलं, एकदम घट्ट. मॅगी कशी होती घट्ट आलं तसं, तशी झाली एकदम. किती एक अर्धा तास तरी झाला असेल ते आल्यानंतर अशी मॅगी होती, मॅगी बोलतोय Ramen होते. काय यार मित्रांनो, पूर्ण वाट लागली माझी रेसिपीची. या क्या हुआ मेरे आई, ब्लर झाला, ब्लर झालं मित्रांनो. मित्रांनो हे काय झालं मित्रांनो, एकदम घाणेरडं झालं एकदम. थोडं थोडं आंबट आंबट आहे. आई सूट, खूप आंबट आहे. ते मसाला कमी टाकायला पाहिजे तुम्हाला, दुसरा वाला टाकला तो. हे बघा, हे बघा. आता मी खातो आणि तुम्हाला भेटतो नंतर मित्रांनो.